नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, All India News.
नमस्कार, मी व्हॅलेंटाईन मिरची, माजी नगरसेवक. मी वसई कोळीवाडा किल्ला बंदर इथे उभा आहे. माझ्यासोबत पोलीस, आमचे पोलीस, सहकारी पोलीस आहेत. अजय हडके आहे उर्फ हडकी, आमचे कार्यकर्ते मदन शिवाय. मित्रांनो, गेल्या कित्येक वर्षापासून मी मागणी करतोय रस्त्याची. आज ही बॉडी उचलून न्यायला आम्हाला रस्ता नाही आणि रस्ता नसल्यामुळे इकडे अँब्युलन्स येत नाही. तर इकडे कॅमेरा, रस्त्यावर कॅमेरा ना, रस्त्यावर घे सरकार कसं नेणार सांगा मला? ही बॉडी इथून उचलून न्यायची कशी? इकडे अँब्युलन्स येणार कशी? इथे अँब्युलन्स ही बॉडी उचला येणार कशी आणि मी बॉडी उचलून नेणार कशी? इथे बॉडी उचलण्याला पुरेशी माणसं नाही आहेत. आज माझ्याबरोबर अजय अडके आहे, उर्फ अजय अडकी. विषय असा आहे की सहाय्यक मत्स्य व्यवसाय फिशरीचे अधिकारी असिस्टंट कमिशनर दिनेश पाटील यांना मी कधीपासून, किती वर्षापासून मागणी करतोय, कधीपासून, किती वर्षापासून मागणी करतोय. माननीय आम्ही कलेक्टर साहेबांना पण भेटलो, पालघर जिल्ह्याचे कलेक्टर, माननीय कलेक्टर यांना आम्ही भेटलो, गोविंद बोडके साहेबांना. या त्या संदर्भात माहिती दिली, आम्ही एक नकाशा तक्ता तयार करून दिला, पण अजूनही आमचा हा रस्ता होत नाहीये. सहाय्यक मत्स्य आयुक्त दिनेश पाटील आणि विनोद लहारे हे फिशरीचे अधिकारी आहेत. या कामावर हे अनेक वर्षापासून लक्ष देत नाहीयेत. अनेक दिवस, अनेक महिने आमचे कार्यकर्ते आम्ही या रस्त्यासाठी मागणी करत आहोत, या रस्त्यासाठी मागणी करत आहोत आणि अजूनही हा रस्ता होत नाही. तर माझं असं म्हणणं आहे आणि या संपूर्ण मच्छीमारांच्या वतीने मी विनंती करतो कलेक्टर बोडके साहेबांना की या रस्ता त्वरित
डबल कर ना, डबल.
या रस्त्याला त्वरित प्रशासकीय मदत, या रस्त्याला त्वरित प्रशासकीय मान्यता द्यावी आणि या रस्त्याचं काम ताबडतोब युद्धपातळीवर सुरू करावं. आणि हा आजचा विषय नाहीये, हा आजचा विषय नाहीये बॉडी न्यायचा. हे अनेक वर्ष आम्ही असे बॉडी नेतो. इथे रस्ता असता तर इकडे ॲम्ब्युलन्स आली असती. तर कलेक्टर आणि दिनेश पाटील साहेबांना मी विनंती करतोय की त्यांनी या रस्त्याच्या कामाला प्रशासकीय मान्यता द्यावी. आमचे अर्ज किती वर्षापासून आहेत, आमची पत्र कधीपासून पडले आहेत आणि त्याचा विचार करून ताबडतोब ताबडतोब त्वरित युद्धपातळीवर या रस्त्याच्या कामाला मान्यता द्यावी. चेट्यांना जोडणारा हा रस्ता आहे आणि मान्यता देऊन हे काम मार्गी लावावं. धन्यवाद. आता येऊन ये.
आपण पाहू शकता, किल्ला बंदर, पाचू बंदर ह्या ठिकाणी बॉडी जर लागली समुद्रात तर कशा प्रकारे यांना संघर्ष करावा लागतो आणि बॉडी काढण्याचा कशा प्रकारे बॉडी आणि पोलीस प्रशासन ह्यांनाही मोठा अडथळा पडतो, अडथळा येतो. आणि खरोखरच ही प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर हे रोडचं काम समुद्र किनाऱ्याचं हे शासनानं मान्यता देऊन रोडचं काम करावं हीच व्हॅलेंटाईन मिरचीची मागणी आहे.
बोकड्याच्या अंगा आहे का? पहिलं आमची शूटिंग करायला घेतली. अजय कटे. हा.
शब्द नाही बोला पाहिजे.
हो.
शूटिंग करा, शूटिंग करा.